P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या भागाला. आमदार शालिनी एक संघर्ष, भाग पाचवा. लेखिका Prachi Sule. ठरलं तर मग येणाऱ्या जवळच्या मुहूर्तावर लग्नाचा बार ओढू, तात्या म्हणाले आणि सारेच हो म्हणाले. मोठ्या लोकांच्या मोठ्या गोष्टी याप्रमाणे काशीनाथला लग्नाबद्दल विचार करायला वावही मिळाला नाही. सारं काही जग जगताप बंगल्यातून होत राहिले आणि हा हा म्हणता लग्न मुहूर्ताचा दिवस उजाडला. तेव्हा कुठे काशीनाथ भानावर आला की त्याच्या काळजाचा तुकडा शालिनी परक्याचं धन होणार होती. जरी जवळच्याच गावात राहणार असली तरी त्याच्यापासून दूरच राहणार नाही. तिला बघायचे, तिच्याशी बोलायचे असल्यास आता त्याला सोऱ्यांच्या घरी जावे लागणार होते अथवा कधीतरी सवड काढून शालिनी त्याला भेटायला येणार होती. लग्नाच्या आदल्या रात्री काशीनाथ आणि शालिनी पार्वतीच्या फोटोसमोर उभे राहून खूप रडले. शालिनी काशीनाथची सारखी समजूत घालत होती. बाबा, लग्न होऊन जाते, कायमची दूर जात नाहीये. मी येणार तुला भेटायला आणि तूही यायचे. तिला माहीत होते आपला बाबा खूप मानी आहे. एकदा नातेसंबंध जुळले की तो सारखा येणार नाही. पण मी तर बाबाला भेटायला येऊ शकते ना, शालिनी स्वतःला बजावत होती. लग्नाचा दिवस उजाडला. धनवडी गावाप्रमाणे आटगावही नवरीपरी सजलं होतं. शालिनीच्या लग्नाला अर्धानिम्म आटगाव धनवडी गावात लोटले. आलेल्या प्रत्येक गावकऱ्यांची योग्य सोय केली गेली. शालिनी आणि दिग्विजयचा लग्न सोहळा मोठ्या दिमाखात थाटामाटात पार पडला. राजकीय ते उद्योजक क्षेत्रातील साऱ्या मंडळींनी हजेरी लावली होती. प्रत्येकाने हेवा करावा असं लग्न पार पाडले. आटगावची शालिनी काशीनाथ मोहिते आता धनवडीची शालिनी दिग्विजय जगताप झाले. या सर्व सोहळ्यात जगताप कुटुंबाला एका व्यक्तीची खूप उणीव भासली आणि तो होता समर. बंगलोरहून एका महत्त्वाच्या कामासाठी त्याला दिल्लीला जावे लागले, त्यामुळे तो लग्नाला उपस्थित राहू शकला नव्हता. एकीकडे एक वडील, एक आई, आपलं हक्काचं घर, तर त्यासमोर दुसरीकडे मोठा बंगला आणि त्यात मोजता येणार नाहीत एवढी माणसे. बिचारी शालिनी पूर्ण गांगरून गेली होती. बंगल्यात सत्यनारायणाची पूजेची तयारी चालू होती. दिग्विजय आणि शालिनी नवजोडपं पूजेला बसणार होते. यथासांग पूजा पार पडली. दोघांनी साऱ्यांचे आशीर्वाद घेतले. मग ते बंगल्यातल्या महादेवाच्या मंदिरात गेले. महादेवाची पूजा करून आशीर्वाद घेतला. सगळीकडे आनंदी वातावरण होते. दिग्विजयचा लग्नाचा विषय संपला होता. काशीनाथ बायजा आणि कापसे पूजेला हजर होते. काशीनाथ जेवायला तयार नव्हता. आता शालिनी त्या घरची सून झाली आणि मुलीच्या घरी पाणीही प्यायचे नाही या मतांचा काशीनाथ होता. पण तात्यासाहेब आणि यशोमती पुढे काशीनाथचं काहीही चाललं नाही. बंद करा ही प्रथा. मुलीच्या भरल्या संसारातून आई वडिलांनी असं उपाशी जाणे ही कसली रीत आले? त्यांना स्वतःच्या हाताने शालिनीने जेवण वाढले. तात्याने काशीनाथला उंची रेशमी कापड जोडी दिली तर यशोमतीने बायजाला मानाचे पैठणी दिली. कापसे यालाही कापड जोडी दिली. पूजेचा दिवस संपला आणि दिग्विजय व शालिनी खऱ्या अर्थाने एकत्र आले.
त्या रात्री शालिनीचं हृदय मोरासारखं थुईथुई नाचत होते, तर मन अनामिक ओढीने सैरभैर झाले होते. ती त्या शाही पलंगावर बसून होती. दार वाजले तशी स्तब्ध झाली. एवढ्याशा आवाजाने सुद्धा तिचे शरीर रोमांचित झाले. श्वास फुलून आला. आपसुकच तिने डोळे मिटले. थोडा वेळ गेला पण कसलीच चाहूल झाली नाही म्हणून तिने डोळे किलकिले करून उघडले आणि समोरचं दृश्य बघून केवढ्याने तरी दचकली. तिचे टपोरे डोळे अजूनच मोठे झाले. तिच्यासमोर हनुवटीवर हात ठेवून दिग्विजय तिच्याकडे एकटक पाहत होता, डोळ्यात मिश्किल भाव घेऊन. शालिनी लाजेने अर्धमेली झाली. तिने लगेच स्वतःचा चेहरा तिच्या हातांनी झाकला. दिग्विजयने अलगद तिच्या हातांना स्पर्श केला व तिचे हात सुंदर चेहऱ्यावरून बाजूला केले. दिग्विजयचा पहिला पहिला झालेला स्पर्श शालिनीच्या रोमारोमात भिनला. धीर करून तिने त्याच्याकडे पाहिले. त्याची गहरी नजर जणू तिला आव्हान देत होती. Thank you, Digvijay म्हणाला. ते का? घंटेचा किणकिणणारा आवाज त्याच्या कानावर आला. तू माझ्या आयुष्यात सोनेरी भविष्य घेऊन आलीस म्हणून. मग तुम्हीसुद्धा माझं भविष्य आहात. त्या भविष्याच्या सोनेरी स्वप्नांची वीण मला तुमच्या साथीने विणायची आहे. द्याल ना साथ? शालिनी त्याच्या डोळ्यात खोल बघत बोलली. अर्थातच. जे माझं ते तुझं आहे आत्तापासून. शालिनी, आयुष्य अमर नाहीये ह्याची मला पूर्ण जाणीव आहे. म्हणूनच जेवढं भरभरून जगता येईल तेवढं मला जगायचं आहे आणि तेव्हा तू माझ्यासोबत हवीस. तो तिचे मऊ हात कुरवाळीत बोलला. एवढं मोठं घराणं, त्यातही राजकारणी, म्हणजे इथल्या प्रत्येकाच्या मनाची मर्जी. वागण्या बोलण्यातला मोठेपणा किंवा माज. शालिनीच्या मनाने इथल्या लोकांबाबत एक ढोबळ मत बनवले होते, पण तिच्या मताला दिग्विजयने फाटा दिला. जगतापांचा तरुण तडफदार रक्त एवढं शांत कोमल, तिला विश्वासच बसत नव्हता. हा हो राणी साहेब, कुठे हरवलात? दिग्विजयने तिची हनुवटी चिमटीत पकडत विचारले. काही नाही, किंचित लाजून मान खाली घालत शालिनी बोलली. एक सांगू? बोला ना, संमती कशाला घेता? दिग्विजयचा लाघवी स्वभाव शालिनीला खूपच आवडला. त्याच्याकडे एकटक बघत राहिली. महाशिवरात्रीला महाशिवरात्रीला मी आणि आई तुमच्या आटगावच्या महादेवाच्या मंदिरात दर्शनासाठी आलो होतो. संध्याकाळच्या आरतीला. आईला माझ्या लग्नाची घाई झाली, त्यामुळे ती नवसच करायला आली होती. पण तुमचे शंभू महादेव भलतेच पॉवरफुल निघाले हं. आईच्या मनातलं त्यांनी लगेचच सत्यात उतरवले. तुला तिथे गाभाऱ्यात पाहिले आणि स्वतःला हरवून बसलो. मनोमन ठरवून टाकले, लग्न करेन तर तुझ्याशीच. काय? तुम्ही मला पाहिलं होतं? पण मला तुम्ही दिसलेच नाहीत. शालिनी डोळे मोठे करत बोलली.
मग कसा दिसणार? तू महादेवाच्या भक्तीत एवढी तल्लीन झाली होती की आजूबाजूला काय चालू आहे तुला माहीतच नव्हते. दिग्विजयच्या सच्चापण सच्चेपणावर शालिनी मनोमन खुश झाली आणि नव्याने त्याच्या प्रेमात पडत होती. बरं, आता महत्त्वाचा प्रश्न. दिग्विजय तिच्याकडे रोखून बघत बोलला. तो कुठला? की हनीमूनला कुठे जायचे? भारतात की भारताबाहेर? तू म्हणशील तिथे. दिग्विजयची नजर जास्त गहिरी झाली. त्याच्या डोळ्याच्या कडांची छटा हलकी हिरवी होती, जणू पाण्याचा शांत डोह. एक क्षण शालिनीला तंद्रीच लागली. अगं काय विचारले मी? इश्श, मी काय सांगू? तुम्ही जिथे न्याल तिथे येईन मी. काहीच तक्रार नाही. शालिनी चेहरा पुढे करत छोट्याशा हनुवटीला हाताचा आधार देत बोलली. पुढे काही न बोलता दिग्विजयने झटकन तिला स्वतःच्या मिठीत घेऊन तिच्या कपाळाचं दीर्घ चुंबन घेतले. तिच्या मुलायम केसातून हात फिरवला. दिग्विजयच्या मिठीत शालिनीने स्वतःला झोकून दिले. तिला जाणवत होतं, ही मिठी कधीही अंतर न देणारी आहे, आश्वस्त, दृढ आहे. आपला वर्तमान, भविष्य सारं काही ह्याच मिठीत सुरक्षित आहे. आकाशातल्या अंधाऱ्या तळावर चंद्रमा आपली आभा फेकत होता आणि त्याच्या आसपास असंख्य तारका लुकलुकत होत्या. दिग्विजयच्या आयुष्यात असेच एका चमकणाऱ्या तारकेचे आगमन झाले होते, जी त्याचा सारा व्यास व्यापणार होती. त्याची अर्धांगिनी सौ शालिनी दिग्विजय जगताप. बेडरूममधल्या भल्या मोठ्या खिडकीतून नभांगण अप्रतिम दिसत होते. दिग्विजय जणू काही ते आता नव्याने बघत होता आणि शालिनी त्या उबदार मिठीत शांतपणे विसावली होती. ती गाढ झोपून होती. बेडरूममधल्या भल्या मोठ्या खिडकीतून नभांगण अप्रतिम दिसत होते. दिग्विजय जणू काही ते आता नव्याने बघत होता आणि शालिनी त्या उबदी उबदार मिठीमध्ये शांतपणे विसावली होती. ती गाढ झोपून गेली. दिग्विजय आणि शालिनीचं लग्न झाल्याच्या आनंदात जगताप बंगला साखर झोपेत झोपला होता. फक्त एका खोलीत एक व्यक्ती विमनस्क अवस अवस्थेत फेऱ्या मारत होती आणि ती होती उर्मिला. बाहेरचा मंद प्रकाश खोलीत पसरला होता, तरी डोळ्यांना थोडा उजेड असावा म्हणून तिने डीम बल्ब जाळत ठेवला होता. झालं ना मनासारखं? मग का आता वाघावानी फेऱ्या मारतेस? तुला नाय पर मला झोपू दे. आम्हाला खूप कामं आहेत. सुभानराव तिच्याकडे डोळे किलकिले करत बोलले. तुम्हाला येते ना झोप, मग झोपा. कोणी अडवले का? उर उर्मी फणकारत बोलली. कोण कशाला अडवाय पाहिजेल? तू अशी मांजरावानी आडवी येत नाहीस का? सुभानराव वैतागून बोलले. तुझा प्रॉब्लेम काय आहे?
अहो, महिन्याच्या आतच दिग्विजयचं लग्न झालं. आता माने म्हटल्याप्रमाणे आपल्या काव्याची जुळवाजुळव नको का करायला? माशी बोलायला हवं ना? उर्मिला पलंगावर बसत बोलली. येडी का खुळी तू? आज पूजा झाली आणि तुला काव्याची लग्नाची घाई झाले. दम हाय का नाही? कोण विचारणार मला, तू की मी? वाईस दम धर, गडबड करू नगस. समद व्यवस्थित अन वेळेवर होईल. झोप गुमान आणि लाईट बंद कर आधी. सोपानराव पलंगावर अंग टाकत अंगावर पांघरूण ओढून घेत बोलले. तिरमिरीत उर्मिलाने लाईट बंद केली. ती तशीच भूतासारखी उभी राहून सोपानरावांकडे पाहत राहिली. सहाच्या गजराला शालिनीने डोळे उघडले. एरवी ती रोज पाचला उठायची, पण काशीनाथने तिला कानमंत्र दिला होता जो ती आठवत होती. पोरी, एक ध्यानात ठेव. कधीही थोरामोठ्यांच्या म्होरं पुढं पुढं करू नये. आपल्याला समद समजतं असा आव आणू नये. दोन शब्द कमी बोलण्यानं आणि दोन पावलं मागं येण्यानं काही बिघडत नसतं. तेव्हा आधी नवीन घरच्या रीतीभाती शिकून उमजून घे. शालिनीला हसू आले. बाबाला व्यवहाराचं ज्ञान तर आहेच, पण त्याहून कितीतरी अधिक सामाजिक भान आहे. तिला तिच्या बाबाचं कौतुक वाटले. दिग्विजयचा हात तिच्या अंगावर होता. तिने हळूच तो उचलून बाजूला केला. उठून बाथरूममध्ये गेली. तिचं आन्हिक उरकून बाहेर आली. दिग्विजय गाढ झोपलाय एकवार खात्री करून घेतली व पटापट साडी नेसून तयार झाली. आरशात स्वतःचं रूप न्याहाळताना तिची तीच लाजत होती. मनासारखी तयार होऊन ती वळली आणि केवढ्याने तरी दचकली. दिग्विजय पलंगावर उठून बसून तिच्याकडेच पाहत होता. शालिनी तिथेच जखडल्यासारखी उभी राहिली. मनात असूनही पुढे पाऊल पडेना. दिग्विजयच्या डोळ्यातली मिश्किल भाव तिला ठळकपणे दिसू लागले. हे बघा, माझी अंघोळ झाले आणि मला देवपूजा करायची आहे. मग? मग मला बाहेर जायचे. आई आल्या असतील बाहेर. उगाच उशीर होईल. शालिनी तोंडातल्या तोंडात बडबडत होती. ठीक आहे, जा ना. मग अशी उभी का आहेस? शालिनीने न समजून त्याच्याकडे पाहिले. तो मनापासून बोलत होता. तिने एक पाऊल पुढे टाकले. हो, जाते मी. चालत ती पलंगाजवळ आली. तिथून पाच पावलांवर दार होते. ती आली आणि झटक्यात दिग्विजय उभा राहिला. आई! जोरात ओरडत शालिनीने एका झेपेत दार गाठले व तिथून बाहेर धूम ठोकली. तिच्या या धांदलीकडे पाहून वेड्यासारखा दिग्विजय खो खो हसत सुटला. तिचं आई ओरडणं त्याला जाम आवडून गेले. तोंड धुवून त्याने ती त्याची जिमची खोली गाठली. आपण जे वागलो ते किती मूर्खपणाचे आणि बालिश होते हे समजून शालिनी लाजली आणि हसली. तिने किचनमध्ये पाऊल ठेवले.
थांब तिथेच, एका आवाजाने ती दारात थबकली. उजव्या बाजूने यशोमती हसत पुढे आली. तिने मोलकरणीकडे पाहिलं तसं तिने आरतीचे ताट यशोमतीच्या हातात दिले. यशोमतीने शालिनीला कुंकू लावले, तिला ओवाळले व हातात वेल्वेटची छोटी डबी दिली. शालिनी, तुझं या घरात गृहलक्ष्मीच्या रूपाने आगमन झाले. या स्वयंपाकघरात अन्नपूर्णा बनून वावर. जे जे चांगलं आहे ते या घराला दे आणि जे जे वाईट आहे ते शोषून घे. ही हातातली डबी उघडून बघ, यशोमती म्हणाली. शालिनीने ती ती सुरेख डबी उघडली. आत सोन्याचं लक्ष्मीचं नाणं होतं. शालिनी यशोमतीला नमस्कार करायला खाली वाकली. पुरे, आता सारखा नमस्कार करू नकोस. शालिनी, आजपासून हे तुझं घर आहे. हक्काने राहा आणि हक्काने माग. मी सदैव तुझ्याबरोबर आहे. यशोमतीने जेवण बनवणाऱ्या महाराजशी आणि इतर नोकर माणसांशी तिची ओळख करून दिली. आई, मी कुठला पदार्थ करू नाश्त्याला? तुला काही करायची गरज नाहीये. आपल्याकडे सगळ्यासाठी माणसे आहेत की. हो आई, पण मनापासून वाटते काहीतरी बनवून सगळ्यांना खाऊ घालावे. बरं चालेल, महाराज तुला मदत करेल. तुला जे बनवायचे आहे ते बनव. बोलून यशोमती बाहेर गेली. हळूहळू सगळ्या बंगल्याला जाग आली. एक एक करून डायनिंग टेबलवर सगळे जमू लागले. दिग्विजय आल्यापासून त्याची नजर शालिनीला शोधत होती. काव्याने त्याला बरोबर पकडले. दादा, काही हरवलं आहे का? काव्या गालात हसत बोलली. छे, काहीच नाही. मग असा इकडे तिकडे कधीपासून बघतोयस ते? ती त्याची गंमत बघत होती. दिग्विजयला तिचा रोख ध्यानात आला तसं त्याने डोळे मोठे करून तिच्याकडे पाहिलं आणि डोळ्यांनीच गप बसायची खूण केली. तेवढ्यात किचनच्या दारात शालिनी आली. मागे बाकी नोकर मंडळी होती. दादा, शोध थांबला का? परत ती म्हणाली. शालिनी बिचारी गोरीमोरी झाली. एवढ्या साऱ्या लोकांसमोर तिला अवघडल्यासारखे झाले. शालिनी पुढे आली व हातातला काचेचा मोठा बाऊल टेबलवर ठेवला. मा बसली होती तिथे जाऊन तिच्या पाया पडली. असू दे, आता सारखं पाया पडाया नको. आणि यशोमती सांगत होती तू स्वतः काहीतरी खाणंच बनवलं हाय? माने विचारले. हो मा, मी सगळ्यांना देते, शालिनी म्हणाली. नोकरांनी बाकीचा नाश्ता सर्वांना वाढला.
शालिनीने छोट्या छोट्या बाऊलमध्ये तीन तिने केलेला पदार्थ भरला. ती शेवयांची खीर होती. भरपूर काजू, बदाम, केशर घालून बनवलेली घट्ट दुधातली खीर. तिने गोडाचा पदार्थ बनवला. इथेच साऱ्यांची तिने मने जिंकून घेतली. तिच्या येण्याने तिने गोडवा पसरवला. आवडला आम्हास. पहिल्याच गोडाचा पदार्थ करून सर्वांना खुश केले. शालिनी, इकडे ये, मा म्हणाली. शालिनी माजवळ गेली. माने तिच्या हातातल्या बटव्यात हात घातला व एक पिवळी धम्मक वस्तू बाहेर काढली. तो सुंदर सोन्याचा हार होता. माने तिच्या गळ्यात तो घातला. हे आमच्याकडून. शालिनी या सगळ्याने भारावून गेली. तिचं मन अपार प्रेमाने भरून गेले. हे सुख माझ्या आयुष्यात असंच राहू दे म्हणून ती शंभू महादेवाला प्रार्थना करत होती. दिग्विजय तिच्याकडे पाहत होता. एवढी सुंदर स्त्री आपल्या आयुष्यात आल्यामुळे तो स्वतःला भाग्यवान समजत होता. सगळ्यांनी शालिनीचे कौतुक केले. मा, मी काही बोलू का? उर्मिला म्हणाली. व्हय, समजलं आमासनी काय बोलायचं ते. तात्या, सुभान, त्या मंडळींना बोलवाव म्हणतोय आम्ही. कधी ते सांगा. तुम्हा दोघांना बी कामातून सवड मिळेल ना? मा दोघांकडे बघत बोलली. मा, आता विधानसभेची इलेक्शन येतील. लय काम वाढणार हाईत. मला मुंबई आणि कुठं कुठं दौरे करावे लागतील. पक्षश्रेष्ठी म्हणतील तिथं प्रचार करावा लागल. आम्ही काय म्हणतो, सगळं कार्य नीट कराया तुम्ही आहात. आधी जी काही बोलणी आहे ती करून घ्या, मग मी आहेच. तात्यासाहेब त्यांच्या कामाचा पसारा मांडत बोलले. तात्यांनी आडून ते येत ते यात नाहीत हे सांगितले तात्यांनी आडून ते येत नाहीत हे सांगितले असा चुकीचा अर्थ उर्मिलाने केला. भाऊजी, आपल्या मुलाची आपल्या मुलीच्या लग्नाची बोलणी आणि तुम्ही नाहीत असं कसं चालेल? दिग्विजयच्या वेळी होता ना तुम सर्वी. उर्मिलाने खिरीच्या बाऊलजवळ मिठाची वाटी ठेवली. तिने असं बोललेलं मला आवडलं नाही. म्हणजे काय म्हणायचं तुला उर्मी? आमच्याने हे काम होणार नाही? लगीन नंतर हाय, आधी ठरवणी व्हाया पाहिजे ना? माचा आवाज कठोर झाला. मा, दादाला काम हाईत असू दे, मी हाय ना. तुम्ही त्या मंडळींना कधी बोलवायचं ते नक्की करा, बाकी समजा आम्ही करतो. सुभानराव पटकन विषय बदलत बोलले. माने तरी रागाची एक नजर उर्मिलाकडे टाकली. ती खाली मान घालून होती. माने नाश्ता खाल्ला नाही, पण शालिनीने दिलेली खीर पूर्ण संपवली. शालिनी, अदनमधनं करत जा खीर, आणि तुला स्वयंपाकघरात जायची गरज नाही. महाराज आणि बाकीचे लोक आहेत. तू नवऱ्याची काळजी घे, मा बोलली. तिने रखमाला हाक मारली. रखमा माला तिच्या खोलीत सोडायला घेऊन गेली.
सततच्या अपमानामुळे उर्मिला भयंकर भडकली होती. म्हातारीला फक्त मी डोळ्यात खुपते. कालची ती आलेली पोर तिला डोक्यावर बसवलं. माझ्या काव्याला कोणतं घराणं बघितले ते पण म्हातारी सांगत नाही. तिला राहून राहून सुभानरावांचाही राग येत होता. मुलगा असून आईला घाबरतो, विचारायची हिंमत होत नाही. त्यात तात्यासाहेबांनी इलेक्शनचं नाव काढलेलं. विधानसभेच्या निवडणुकीचे कधीही बिगुल वाजेल. यावेळेला आपल्या नवऱ्याने काहीतरी प्रताप दाखवावा असं तिला वाटत होते. सुभानरावांनी तात्यांना गळ घालून कुठल्या दुसऱ्या मतदारसंघाची तिकीट द्यायला लावावी असा ती विचार करत होती. उर्मिलाला एकच गोष्ट समजत होती. राजकारण म्हणजे सत्ता, सत्ता म्हणजे पैसा आणि पैसा म्हणजे पावर, जी तिला स्वतःला हवी होती. त्या मोठ्या बेडरूममधल्या पलंगावर दिग्विजयच्या बाहुपाशात शालिनी होती. तिने तिची लांबसडक नाजूक बोटे दिग्विजयच्या बोटात गुंफली होती. दमलीस? अजिबात नाही. दमायला काम होतं दमायला काम कुठे केलंय? सगळ्यांशी ओळख करण्यात कसा दिवस गेला समजलंच नाही. चला, हे छान झाले, तो हसत बोलला. शालिनी पटकन उठू लागली तसं त्याने तिला घट्ट पकडले. आता पळून दाखव, तो तिची गंमत करत बोलला. पण मी पळत नाहीयेच. मग उठत का होतीस? तिथे खिडकीजवळ जात होती. बाहेर आकाश बघा ना, किती सुंदर दिसते. तो चंद्रमा आणि त्याच्या अवतीभोवती लुकलुकणाऱ्या त्या अगणित तारका किती विलोभनीय वाटते ना? शालिनी तिच्या टपोऱ्या स्वप्नाळू डोळ्यांनी बोलली. हो. आणि इथे हा चंद्रमा तिच्या चांदणीला घेऊन आहे. तिचा चेहरा स्वतःकडे वळवत तो म्हणाला. पण शालिनीचे डोळे बंद होते. चेहरा आरक्त झालेला व बदामी ओठांवर मंद हसू. जणू ती तारका त्याला काहीतरी सुचवू पाहत होती. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा लिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. कथा आवडत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज हाईप करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट अतिशय महत्त्वाचा मोलाचा आहे. धन्यवाद. Thank you.